बरेचदा असं होतं की एखाद्या फंक्शनला किंवा लग्नकार्याला आपण जात असतो, तिथे आपल्याला एकाच दिवसात जवळपास दोन ते तीन मेकअप स्वतःचे करायचे असतात. कोणी कोणी नाही करत, पण कोणी कोणी हौशी करतं बरं का. मग त्यांच्यासाठी आजचा हा खास व्हिडिओ आहे. एकाच दिवसात आपण जवळपास एकाच मेकअपमधनं तीन ते चार क्रिएट लुक क्रिएट करू शकतो. पण त्यातला सर्वात अवघड असं असणारं म्हणजे आधी ट्रेडिशनल आणि त्यानंतर लगेचच वेस्टर्न लुक. तर ट्रेडिशनलवरनं वेस्टर्न लुक मी कसा क्रिएट केला ते पण अगदी मोजून तीन ते चार मिनटामध्ये, ते मी तुम्हाला आता दाखवते आहे. तर मी सुद्धा एकाच दिवशी असे तीन लुक क्रिएट केले होते आणि त्यामधला हा शेवटचा लुक म्हणजेच माझा वेस्टर्न लुक, साडीमध्ये असलेला वेस्टर्न लुक मी आता क्रिएट करते. छानपैकी जो आंबाडा मी घातलेला होता तो आता मी काढून घेत आहे. सर्वात आधी मी माझा केसांचा गजरा काढून घेतला, त्यानंतर माझी वेणी आहे ती खोलते. बरं, तुम्ही पाहू शकता एकदम नॅचरल केस आहेत माझे. मी कुठल्याही स्ट्रेटनिंग, आयर्निंग किंवा कर्लिंग काहीच करत नाही आहे आता. सध्याला जसे आपले केस आहेत तसेच केस ठेवायचे आहेत. चंद्रकोर जो आपण लावला होता छान महाराष्ट्रीयन लुकसाठी तो आता मी काढून घेतलेला आहे आणि मी लावणार आहे छोटीशी बिंदी. त्यामध्ये तुम्ही तुमच्या चॉईसनुसार लावू शकता, पण जर एकदम सुंदर सिम्पल सोबर लुक पाहिजे असेल तर एकदम सिम्पल अशी छोटीशी टिकली लावायची, तुम्ही तुमच्या चॉईसच्या अकॉर्डिंग लावू शकताय. त्यानंतर मी सगळे केस काढून घेते. बघा मॅजिक काय आहे माहिती आहे का, वेअरिंग वर्सेस स्टायलिंग आपण नेहमी बघतो की घालणं, एखादी साडी नेसणं, त्यापैकी त्याला स्टाईल करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर आता मी तुम्हाला स्टाईल करून दाखवत आहे, कारण की साडी आपण सर्वच नेसतो, एकदम रेग्युलर साडी नेसलेली आहे, सिंगल पदर घेतलेला आहे, कुठलीही ज्वेलरी मी चेंज केलेली नाही, फक्त झुमका जो आहे तो मी चेंज केला आहे, म्हणजे अजून मी कानातलेसुद्धा घातलेले नाही आहे. मेकअपला टचअप करायची अजिबात गरज नाही आहे. हा मेकअप जवळपास बारा तास टिकतो असा मी मेकअप केलेला आहे. तो मेकअप ट्युटोरियल तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. उन्हामध्ये आपला फाउंडेशन ब्लॅक होणार नाही, मेकअप हा घामातसुद्धा टिकून राहील असा वॉटरप्रूफ मेकअप मी कालच शेअर केलेला आहे लो बजेटमध्ये, तो सुद्धा नक्की बघा. तुम्ही पाहू शकता आता मी माझे केस एकदम छान माझ्या बोटाच्या साहाय्याने मस्त असे हे करून घेतलेले आहेत, केससुद्धा विंचरले नाही मंडळी. आणि आत्ता मी फक्त छान असे फुलं घालतेत कानातले. आता हे जे तुम्ही कानातले टॉप्स माझे बघताय, मी जेवढी ही ज्वेलरी वेअर केलेली आहे ना ती सगळी मला मिळालेली आहे स्मिता ब्रायडल ज्वेलरी मेकिंगकडनं. तर त्या ना ऑनलाईनसुद्धा देतात, तर तुम्हाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट डिटेल मी खाली देते, किंवा जर तुम्ही पुणे, मुंबई, कोल्हापूर कुठेही असाल तर त्यांचे वर्कशॉप्स असतात, तर तिथे जाऊन तुम्ही त्यांचं क्लाससुद्धा जॉईन करू शकता. आता हे बघा मस्त असा पूर्ण लुकला माझ्या वेस्टर्न जरी असला तरी सुंदर अशी नथ तुम्ही पाहू शकता, एकदम ट्रॅडिशनल प्लस वेस्टर्न असं एकदम कॉम्बिनेशनमध्ये माझा मेकअप झालेला आहे, तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असा लुक क्रिएट केला आहे मी. तर असंच आहे, आपण ह्यावरती मोत्याची नथ घातली तर अजिबात छान दिसणार नाही, पण मी घातलेली आहे एडी स्टोनची नथ आणि ज्याने माझा लुक इतका सुंदर इन्हान्स केलेला आहे. तर अशा छोट्या मोठ्या टिप्स असतात मंडळी. थोडेसे केस मोकळे केले, छान छोटेसे टॉप्स घातले, छोटीशी बिंदी, ह्या सगळ्या लुकमुळे माझा वेस्टर्न लुक तयार झाला आहे. आत्ता मी तयार आहे एखाद्या छानशा बड्डे पार्टीसाठी किंवा एखाद्या लग्नाच्या रिसेप्शनसाठी किंवा तुमच्या अकॉर्डिंग कुठल्याही फंक्शनसाठी तुम्ही तयार होऊ शकता. मग कसं वाटली ही टिप मला नक्की कळवा.